श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तसेच माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे ती देखील दूर होईल. तर आता हा दिवा कसा प्रज्वलित करावा तसेच कुठे प्रज्वलित करायचा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता मार्गशीर्ष गुरुवारी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. उठल्यानंतर आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात आपण आपल्या तोंडावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही वास करत असते आणि जिथे स्वच्छता नसते तिथे माता लक्ष्मी ही येत नाही. तसेच त्या घरामध्ये नेहमी गरिबी, दारिद्र्य हे येत असतं. तर आता आपल्या दरवाजातूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा या दोन्ही पण येत असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपल्या दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेरच राहील. आता आपल्या दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे, तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. कारण की आपण जर एखादं सुशोभित घर बघितलं तर त्या घराकडे आपण आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गुरुवारी आपला मुख्य दरवाजा सुशोभित करणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपण लावायचं आहे. 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. आंब्याची पानं स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या पानांमध्ये होल छिद्र नसावं अशी पानं आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर एक आंब्याचं पान, एक सफेद फूल किंवा एक आंब्याचं पान, एक पिवळं फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलांचं आपल्याला तोरण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. आता स्वस्तिक काढत असताना आपण कुंकुमामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्याने प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर प्रत्येक फुलावरती आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. आता ज्या दारावरती असं तोरण असतं त्या दारामधून जर एखादी व्यक्ती घरामध्ये आली तर ती व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असते. प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. काही व्यक्ती फक्त तोंडावरती गोड बोलत असतात, पण मागे पुढे त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नकारात्मकता असतेच. तर ती व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये आली तरी पण ती व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. त्यासाठी आपण असं तोरण दरवाजावरती लावायचं आहे की ज्यामुळे घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी येईल. आता यानंतर आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण हा दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर आपण सर्वात प्रथम थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि आपण थोडासा हळदीचा गोलाकार बाहेर बनवून घ्यायचा आहे. आता त्या हळदीच्या गोलाकारवरती आपण रांगोळीही टाकायची आहे. मग तुम्ही तांदूळ घ्यायचा आहे, तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये तांदूळ बारीक करून घ्या. तांदळाची आपल्याला पावडर बनवायची आहे आणि या पावडरने आपण जो काही हळदीने वर्तुळ बनवला होता तर त्यावरती आपल्याला रांगोळी काढायची आहे, म्हणजेच माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्या पावडरनेच आपण माता लक्ष्मीची पावलं काढावी. मग अगदी पावडर जर बारीक केली तर तुमच्याकडे साचा असेल तर साच्याच्या पद्धतीने देखील तुम्ही त्यावरती लक्ष्मीची पावलं ही काढू शकता. आता त्यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे किंवा दुसरा तांब्या घेतला तरी पण चालेल. आता या तांब्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, तसेच 5 रेषा देखील काढायचा आहे. स्वस्तिक हे कुंकू आणि स्वस्तिक काढावं, 5 रेषा काढायच्या आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये आपल्याला शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं किंवा पाणी त्या तांब्यामध्ये टाकत असतो तेव्हा आपण हर हर गंगे म्हणायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करावं, हर हर गंगे म्हणत आपण ते पाणी त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये आपल्याला एक सुपारी टाकायची आहे, तसेच 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, हळदी कुंकू, एक फूल आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आता आपल्याला 5 आंब्याची पाने घ्यायची आहे किंवा 5 विड्याची पाने घ्यायची आहे. आता ही आंब्याची पाने मध्ये तुटलेली किंवा त्यांना मध्ये होल असेल अशी पाने घ्यायची नाही किंवा विड्याची पाने देखील घेऊ शकता. या पानांवरती आपल्याला थोडंसं चंदन अर्पण करायचं आहे, पानांना चंदन लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा त्या पानांवरती टाकायच्या आहे. त्यानंतर ही पाने आपण त्या कलशामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. या पानांवरतीच आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवरती तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही अष्टदल कमल तांदळाने काढू शकता. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यावरती देखील थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता आपण मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. किंवा दुसरा दिवा देखील घेऊ शकता, पण दिवा काळवंडलेला असेल किंवा तुटलेला असेल तर असा दिवा आपण घ्यायचा नाही. किंवा मातीची पंती जर आपण अगोदर वापरलेली असेल तर ती पंती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ही पंती आपल्याला वापरायला घ्यायची आहे. आता ही मातीची पंती आपण जे काही अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक काढलं होतं त्यावरती ठेवायची आहे. यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपण या दिव्यामध्ये 2 लवंगा देखील टाकायच्या आहे. आता लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा 2 लवंगा आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता दुहेरी वातीची एक वात करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्याचं तोंड हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दिशेला असावं. आपल्या घराकडे दिवा असेल अशा प्रकारे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला त्यानंतर आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे.
आता असा दिवा जर आपण माता लक्ष्मीसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी जर प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव येत असतं. आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये तुमची पूजा सेवा करू शकता. तसेच तुम्ही जी काही पूजा मांडणी करायची आहे ती पूजा मांडणी करायच्या अगोदरच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा अगदी तुम्हाला सकाळी जर हा दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी जरी हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. मग संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर आपण माता लक्ष्मीची पहिल्यांदा पोथी असेल, पुस्तक असेल तर ते वाचून घ्यायचं आहे. तुमची जी काही पूजा आहे, सेवा आहे ती अगोदर करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीच्या ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालयी प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या मंत्राचा आपल्याला जप करायचाच आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकम देखील आपण 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. अगदी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामधील या गुरुवारी शक्य झाले नाही तर पुढच्या गुरुवारी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणात कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये आजारपण आहे, संतानप्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता हा दिवा आपण किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर कमीत कमी आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण जोपर्यंत आपली पूजा होत नाही, सेवा होत नाही, सेवा झाल्यानंतर अर्धा एक तास तरी हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. मग अगदी दिव्यामधील तेल संपल्यावर परत तुम्ही त्या दिव्यामध्ये तेल टाकू शकता किंवा संध्याकाळी देखील तेल या दिव्यामध्ये टाकू शकता. तसेच आता या दिव्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं तर त्या ज्या काही लवंगा आहेत त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तसेच आंब्याची पाने ही देखील निर्माल्यामध्ये टाकली तरी पण चालेल आणि सुपारी नाणं तुम्ही परत वापरायला घेऊ शकता. तसेच दिव्याखाली जे काही तांदूळ होते तर ते तांदूळ प्रत्येक गुरुवारी तुम्ही वापरायचे आहे. तसेच आता आपण काही तांदळाचं पीठ देखील त्या दिव्याखाली टाकलं होतं तर ते तांदळाचं पीठ तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. हा दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.